अभ्यास करून खूप कंटाळा आला काय रे तुम्हाला?
नाही.
खरंच नाही आला?
हो.
होय म्हणणारे किती जण आहेत? बापरे, खूपच अभ्यास केला रे बाबा. बरं, तुम्हाला एक कोडं घालू?
हो.
कोडं असं आहे, तोंड आहे पण बोलू शकत नाही. तोंड आहे पण बोलू शकत नाही. शरीर आहे पण हलू शकत नाही. मी कोण? ज्याला उत्तर येतं त्याने हात वर करायचं.
मॅडम, मी सांगू?
दुर्वा.
दगड.
दगडला तोंड असतं?
नाही, हलू शकत नाही.
हलू शकत नाही. तोंड आहे पण बोलू शकत नाही. शरीर आहे पण हलू शकत नाही.
मॅडम, मी सांगू? एकदम सोपं आहे. मूर्ती. मूर्तीला तोंड काढतात पण ती बोलू शकत नाही. सु मूर्ती मॅडम.
बरोबर आहे.
मूर्ती.
मूर्ती,
मूर्ती. मॅडम, मी मूर्ती. बाहुली.
बाहुली पण पण तुझे उत्तर बरोबर आहे.
मॅडम, मला दुसरा उत्तर आहे, पुतळा. मॅडम, तोंड हलू शकत नाही.
पुतळा. तोंड आहे पण बोलू शकत नाही. आणि अजून काय?
रेडा.
अरे बाबा.